माझा व्यवसाय बुडाला आणि माझ्या मित्राने कर्जाच्या बदल्यात माझ्या बायकोसोबत एका रात्री झोपायची मागणी केली. मग मी एका रात्रीसाठी माझ्या बायकोला या गोष्टीसाठी तयार केलं आणि मी त्यांच्या शेजारच्या खोलीत लपून बसलो. काही वेळानंतर मी त्यांच्या रूममध्ये डोकावून बघितलं. जेव्हा माझ्या मित्राने माझ्या बायकोला पकडलं तर माझ्या कपाळावर घाम फुटला, कारण माझी बायको तर. तुम्हाला माहीत आहे का एका पुरुषासाठी सर्वात अवघड काम काय आहे? पुरुषासाठी सर्वात अवघड काम आहे आपल्या बायकोचा सौदा करणे. आणि हा सौदा करण्यासाठी मी खूप मजबूर झालो होतो. माझ्यासमोरच माझी बायको काळ्या रंगाच्या सिल्क साडीमध्ये खूप सुंदर दिसत होती. तिचे सुंदर मोकळे लांबसडक केस, तिचा दुधाळ रंग आणि तिचे सुंदर डोळे नेहमी माझी शांतता हिरावून घेत असत. पण तिचा हा आजचा शृंगार दुसरा कोणासाठी तरीच होता आणि शोकांतिका ही होती की मला हे सर्व माहीत होतं. मी स्वतः तिला या गोष्टीची परवानगी दिली होती. मी तिच्या सौंदर्याकडे एक नजर टाकली आणि माझी मान खाली घातली. यावेळी माझ्या हृदयावर काय बेतले असेल हे माझ्यापेक्षा इतर कोणालाच माहीत नव्हतं. बाहेर माझ्या मित्राची गाडी उभी होती आणि त्याचा ड्रायव्हर माझ्या बायकोची वाट बघत होता, म्हणजे तो तिला हॉटेलच्या रूमपर्यंत पोहोचवेल. आजची रात्र माझ्यासाठी काळोखाची रात्र होती, पण सकाळचा प्रकाश हा मला सगळ्या कर्जातून मुक्त करणारा होता. पण ही काळोख रात्र संपणारी नव्हती. जशी जशी रात्र होत होती माझी अस्वस्थता आणखीनच वाढत चालली होती. माझ्या डोळ्यासमोर फक्त माझ्या बायकोचा चेहरा होता. मला माझ्या त्या मित्राचं खोडकर हास्य ऐकू येत होतं. माझ्या कानात माझ्या बायकोचे रडण्याचे हुंदके ऐकू येत होते. तिच्या डोळ्यात मजबुरीचे अश्रू तरळत होते. मला एवढं अस्वस्थ जाणवू लागलं की मी उठून उभा राहिलो. मला श्वास घेण्यास त्रास होत होता आणि असं वाटत होतं की आता माझं डोकं फुटेल. माझ्यासाठी ही खूप अवघड गोष्ट होती की मी माझ्या बायकोला दुसऱ्या पुरुषासोबत सहन करू. म्हणून मी घराच्या बाहेर पडलो आणि डायरेक्ट हॉटेलच्या दिशेने गेलो, जिथे माझी बायको होती. जसं मी हॉटेलच्या जवळ जात होतो माझी परिस्थिती आणखीनच खराब होत चालली होती. माझ्या डोळ्यात जसं काही रक्त उतरलं होतं. मला असं वाटत होतं आत्ता माझ्या मित्राचा खून करून त्याला ठार मारावे. मी कर्जदार तर अगोदर होतोच, आता एखादा खुनी देखील झालो असतो. पण मी माझ्या इज्जतीचा सौदा करू शकत नव्हतो. मी हॉटेलवर पोहोचलो आणि रिसेप्शनवर असलेल्या माणसाला नाव सांगितलं आणि त्याला विचारलं की ते कुठल्या रूम नंबरमध्ये आहे. तर तो विचित्र प्रकारे हसून म्हणाला, आज रात्रीसाठी तर त्यांनी स्पेशल रूम बुक केले आहे आणि हे देखील सांगितले आहे की त्यांना कोणीही डिस्टर्ब करू नये. माझ्या मित्राचा ड्रायव्हर काही ॲडव्हान्स पैसे मला देऊन गेला होता. मी त्यांना म्हणालो, मला त्याच रूम शेजारी असणारे रूम हवे आहे. त्यावेळची माझी चिंता एवढ्या उंचीवर होती की कदाचित माझ्या वेदना व्यक्त करण्यासाठी शब्दच नव्हते. रूमची चावी माझ्यासमोर होती आणि मी त्यांच्या शेजारीच असलेल्या रूममध्ये गेलो.
दोन्ही रूमची गॅलरी वेगवेगळी होती, फक्त मध्ये एक भिंत होती. मी त्या भिंतीवरून उडी मारून पलीकडे गेलो आणि माझ्या मित्राच्या त्या स्पेशल रूमच्या गॅलरीत पोचलो. माझ्या खिशात त्यावेळी धारदार चाकू होता आणि मी ठरवलं होतं की आज मी त्याला सोडणार नाही, मग त्याचा परिणाम काही पण होऊ दे. जसा मी गॅलरीच्या काचेचा दरवाजा उघडून पडदा बाजूला केला तर समोरचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकली. माझ्या हातातील चाकू जमिनीवर गळून पडला. माझे हात थरथर कापत होते. माझ्या संपूर्ण अस्तित्वावर मोठं संकट आलं होतं, कारण माझी बायको आणि माझा मित्र. माझ्या मित्राचं बोलणं ऐकून मी माझी नजर खाली घातली होती. आम्ही एका फास्ट फूड रेस्टॉरंटमध्ये बसलेलो होतो. माझ्यासमोर असलेल्या गोल टेबलवर वेगवेगळ्या प्रकारचे बर्गर होते. माझ्यासमोर बसलेला मित्र माझ्याकडे एकटक बघत होता आणि म्हणत होता की तू चांगला विचार कर, तुझ्यावर काहीच बळजबरी नाही. तुला वेळ हवा असेल तर ती घेऊ शकतोस, पण फक्त आजची रात्र. यापेक्षा जास्त वेळ मी तुला देऊ शकत नाही. कदाचित त्याच्यासाठी हे बोलणं सोपं होतं, पण माझ्यासाठी हे ऐकणे अजिबात सोपी गोष्ट नव्हती. पण त्यावेळी मी कर्जात बुडालेलो होतो आणि एवढा कर्जदार होतो की माझ्या बायकोबद्दल असं बोलणं ऐकून घेत होतो. मला असं शांत बसलेलं पाहून माझा मित्र म्हणाला, तू खाऊन तर घे, याचे पैसे मी घेणार नाही. असं म्हणून तो हसू लागला आणि म्हणाला, तू या गोष्टीबद्दल जरा जास्तच विचार करत आहे. मी जिथे राहतो तिथेही सामान्य गोष्ट आहे. तुला विश्वास बसणार नाही, पण माझी पार्टनर स्वतः आपल्या बायकांना हॉटेलच्या रूममध्ये पाठवतात. करोडो रुपयांचा कॉन्ट्रॅक्ट पेपर एका रात्रीतच साईन केला जातो. तू सुद्धा मालामाल होशील. मी दोन्ही हाताच्या मुठी आवळत त्याची ती वायफट बडबड ऐकत होतो. मला एवढंच माहीत होतं की लाचारी आणि गरिबी ही माणसाला समाजाचे रंग दाखवतात. समोर बसलेला माझा मित्र खूप चवीने बर्गर खात होता. मला आठवलं की कधी काळी मी गर्वाने हे देखील म्हणत होतो की ज्या पुरुषाला प्रतिष्ठा नाही त्याला पुरुष म्हणण्याचा देखील हक्क नाही. आणि आज मी जे माझ्या बायकोबद्दल ऐकत होतो ते मृत्यूपेक्षाही कमी नव्हतं. तुम्ही अशा बऱ्याच स्त्रिया बघितल्या असतील ज्या मजबुरीमुळे स्वतःला दुसऱ्यांसमोर विकतात, पण मी कदाचित असा पहिला पुरुष असेल जो मजबुरीमुळे स्वतःच्याच बायकोला एका रात्रीसाठी विकण्याचा सौदा करत होतो. ती बायको जी नेहमीच देवाच्या पूजेत व्यस्त असायची, आजपर्यंत माझ्याशिवाय तिला कोणी स्पर्श देखील केला नव्हता. स्पर्श करण्याची गोष्ट तर दूरच आहे, आजपर्यंत तिला कोणी बघितले देखील नव्हतं. मला आठवू लागलं, जेव्हा पण आम्हाला लग्नाला जायचं असायचं, कृतिका जेव्हा तिच्या दुपट्ट्यावरून पदर काढायची तेव्हा मी तिला म्हणायचो की तू पण काय स्वतःला कायम गुंडाळून ठेवतेस, बाकीच्या बायका मेकअप करून येतील आणि सुंदर दिसतील. मला वाटतं तू देखील छान मेकअप करून तयार व्हावं, म्हणजे सगळे म्हणतील की विक्रमची बायको किती सुंदर आहे.
माझं बोलणं ऐकून ती मला प्रेमाने म्हणायची, मी फक्त तुझ्यासाठीच आहे आहे विक्रम. मला तर वाटतं तुझ्याशिवाय मला कोणीच बघू नये. कृतिकाचं बोलणं आज देखील माझ्या कानात घुमत होतं. माझ्या डोळ्यातून दुःखांचे अश्रू गळत होते. मी माझ्या पवित्र बायकोचा सौदा करण्यासाठी निघालो होतो. नाही, मला हे सर्व मान्य नाही. माझ्या हृदयातील बोलणं तोंडावर आलं होतं. माझ्या मित्राचा बर्गर हातात होता, तो हातातच राहिला. एका क्षणासाठी त्याने माझ्याकडे बघितलं आणि म्हणाला की काही प्रॉब्लेम नाही, मग माझे सत्तर लाख रुपये दे. माझ्या मित्राची उदासीनता पाहून माझ्या डोळ्यातील पाणी गालावर आले होते. खरं तर मी एक कमजोर पुरुष अजिबात नव्हतो, खूप मजबूत हृदयाचा होतो, पण आज पूर्णपणे तुटलो होतो. मग मी माझ्या मित्राला म्हणालो, मला थोडासा वेळ दे, एवढ्या पैशाची तजवीज मी एका रात्रीच करू शकत नाही. तो म्हणाला, मी यापेक्षा जास्त वेळ तुला देऊ शकत नाही. माझ्याजवळ फक्त आजची रात्र आहे. एकतर तू माझी गोष्ट मान्य कर, नाहीतर पैशाची तजवीज कर. असं म्हणून तो तिथून उठून बाहेर निघून गेला. वातावरण थंड होतं, तरी देखील मला गुदमरल्यासारखं होत होतं. माहीत नाही मी माझ्या घरी कसा पोहोचलो होतो. रात्रीचा एक वाजला होता. मी दाराबरोबरची बेल वाजवली तर लगेच कृतिकाचा आवाज आला. मी म्हणालो, मी आहे, दरवाजा उघड. तिने पटकन दार उघडलं आणि मला बघून म्हणाले की तुम्ही कुठे गेला होता? मी किती वेळ तुमची वाट बघते. मी तिला काय उत्तर देणार होतो, मी कुठून आलो आहे? मी काहीच उत्तर दिलं नाही आणि गुपचूप दाबक्या पावलांनी माझ्या रूममध्ये जाऊ लागलो. कृतिका माझ्याजवळ आली आणि म्हणाली की विक्रम, तू उत्तर दिलं नाहीस. मी म्हणालो, माझं डोकं दुखत आहे. ती म्हणाली, विक्रम, मी तुझ्यासाठी जेवण गरम करते. मी नकार देतच मान हलवली आणि म्हणालो की मी जेवण करून आलो आहे. अर्थात तिथे जेवण्यासाठी सगळं काही होतं, पण माझी भूक माझ्या मित्राचं बोलणं ऐकूनच मरून गेली होती. कृतिका माझ्याजवळ आली आणि म्हणाली, विक्रम, खोटं का बोलत आहेस? मला माहीत आहे तू काहीच खाल्लं नाही. मी तुझीच वाट बघत होते. आपण दोघे मिळून जेवण करू. कृतिकाची हीच गोष्ट मला खूप आवडत होती. ती माझ्या डोळ्यात बघून माझ्या मनातील गोष्ट सांगत होती. कदाचित नवरा बायकोचं नातंही असंच असतं, तिथे शब्दांची गरज पडत नाही. शेवटी ती जेवण गरम करून घेऊन आली. जेवणात तरी काय होतं, खाण्याच्या नावावर फक्त हिरवी मिरची आणि कांद्याची चटणी आणि सुक्या चपात्या होत्या. एक नजर जेवणावर आणि दुसरी नजर माझ्या निष्ठावंत बायकोवर टाकली, जिने प्रत्येक कठीण परिस्थितीत मला साथ दिली होती. कधीच माझ्याजवळ तक्रार केली नाही की तुम्ही माझ्यासाठी काय केलं आहे. मी कृतिकाच्या चेहऱ्याकडे बघू लागलो. तिचं शरीर फक्त माझ्यापर्यंत सीमित होतं. मला गप्प बसलेलं पाहून कृतिकाने घास बनवून माझ्या तोंडाजवळ नेला आणि म्हणाले की जेवण करा आणि काळजी करू नका. सर्व जेवण तिनेच मला भरवलं होतं. तिने मला विचारलं, तुमचा मित्र काय म्हणाला? तो तुम्हाला मदत करायला तयार आहे का? माझ्या मित्राजवळ जाण्यापूर्वी मी कृतिकाला सांगून गेलो होतो की माझ्या मित्राने मला बोलावलं आहे आणि तो म्हणत होता की मला मदत करायला तयार आहे. देवाजवळ प्रार्थना कर की सर्व काही ठीक होईल. पण जी अट माझ्या मित्राने ठेवली होती ती मी पूर्ण करू शकत नव्हतो.
मी नकार देतच मान हलवली आणि म्हणालो की नाही, तो मदत करायला तयार झाला नाही. माझं बोलणं ऐकून कृतिकाचा चेहरा देखील पडला होता. तरी देखील तिने मला धीर दिला आणि म्हणाले की तुम्ही काही काळजी करू नका. मी म्हणालो, तो उद्याच मला पैसे मागत आहे, मी त्याला पैसे कुठून देणार? मी तिचा हात पकडत तिला असहाय्यपणे म्हणालो. कृतिका म्हणाली, त्याच्याजवळून थोडासा वेळ मागून घ्या. माझ्याजवळ जे काही होतं ते मी सगळं विकलं आहे. आता माझ्याजवळ विकण्यासाठी देखील काहीच नाही. तिचं बोलणं ऐकून माझ्या हृदयाची धडधड वाढली होती. मला माझ्या मित्राचं बोलणं आठवलं, जो म्हणाला होता की ज्याच्याजवळ एवढी सुंदर बायको आहे त्याला दुसरं अजून काय हवं आहे. तू जर तुझ्या बायकोला माझ्याकडे पाठवून दिलं तर तुझं कर्ज देखील उतरेल आणि तू मालामाल होशील. मला माझ्या मित्राच्या तोंडातून हे बोलणं ऐकून खूप वाईट वाटलं होतं. मी त्याला म्हणालो, तू शुद्धीत तर आहेस ना? तू हे काय म्हणत आहे? तो म्हणाला, मी एकदम शुद्धीवर आहे. मी म्हणालो, तू माझ्या बायकोला कुठे बघितलं होतं? माझ्या बोलण्यावर तो दुष्टपणे हसला आणि म्हणाला, बघणाऱ्यांना फक्त नजर हवी आहे. समोरचा व्यक्ती कितीही सात पडद्यात लपू दे, फक्त फळे खा, झाडं मोजत बसू नकोस. मी तुझ्या बायकोला कुठे बघितलं होतं, कसं बघितलं होतं ही गोष्ट सोडून दे. जर तुला सौदा मंजूर असेल तर मी पुढच्या पार्टीशी बोलतो. काही रात्री जर तुझ्या बायकोने माझ्या मर्जीनुसार घालवल्या तर तुझं कर्ज संपेल. जसं जसं मी तुझ्या पत्नीच्या शरीराचा उप उपभोग घेईल तसा तू मालामाल होशील. तो किती निर्लज्ज माणूस होता. जर मी कर्जदार नसतो तर नक्कीच त्याची कॉलर पकडून त्याला मारून टाकलं असतं. कर्जदार लोकांची दुसऱ्यांच्या नजरेत अजिबात किंमत नसते. रात्री हाच विचार करत असताना माहीत नाही मला कधी झोप लागली. सकाळ होताच कोणीतरी आमचं दार जोरजोराने वाजवू लागला आणि मी आणि कृतिका एकदम उठून बसलो. आम्ही पटकन रूमच्या बाहेर आलो तर समोर गेटमध्ये माझा मित्र पोलिसांच्या गाडीसोबत उभा होता. ते मला अटक करण्यासाठी आले होते. माझा मित्र पोलिसांना म्हणाला की या माणसाकडून मला पैसे घ्यायचे आहे, पण तो या गोष्टीसाठी नकार देत आहे. याच्याजवळ मला देण्यासाठी एक फुटकी कवडी देखील नाही, म्हणून याला अटक करून जेलमध्ये टाका. तो ऑफिसर मला अटक करणार त्या अगोदरच कृतिका पुढे होऊन म्हणाली, कृपा करून माझ्या नवऱ्याला घेऊन जाऊ नका. ते अप्रामाणिक नाही, फक्त आम्हाला थोडीशी सवलत द्या. आम्ही तुमचे सगळे पैसे फेडून टाकू. ते ऐकून माझा मित्र हसत म्हणाला, मी तर सगळं खूप सोपं केलं आहे, पण तुमच्या नवऱ्याला ते मान्य नाही. हा तर कर्ज चुकवण्याच्या बिलकुल लायक नाही. त्याच्याजवळ तर काहीच नाही, मी त्याला वेळ कसा काय देऊ?
तुम्ही तुमचं सांगा, काय तुम्ही माझं कर्ज उतरवू शकता का? कृतिका म्हणू लागली, मी लोकांचे कपडे शिवून देते. मी प्रत्येक महिन्याला तुम्हाला होत आहे होईल तेवढी रक्कम देईल. ते बोलणं ऐकून माझा मित्र रागातच म्हणाला, तुझ्या नवऱ्याला मला सत्तर लाख रुपये द्यायचे आहे, सत्तर हजार नाही. नंतर तो पोलिसांना म्हणाला की जा, याला पकडून जेलमध्ये टाका. ते ऐकून कृतिका पुढे आली आणि माझ्या मित्राला विनंती करू लागली की कृपा करून माझ्या नवऱ्याला अटक करू नका. माझा मित्र म्हणाला, ठीक आहे, तुझ्या नवऱ्याने जर माझी अट मान्य केली तर मी त्याला सोडून देईन. कृतिका म्हणाली, तुम्ही का त्यांची अट मान्य करत नाही? मी म्हणालो, मी ती अट मान्य करू शकत नाही. तुला काहीच माहिती नाही कृतिका, तू आतमध्ये जा. पण कदाचित कृतिकाला मला अटक केलेले सहन होत नव्हतं. ती पुन्हा माझ्या मित्राला म्हणू लागली, चौधरी साहेब, मी विक्रमला तयार करेल, तो तुमची अट नक्कीच पूर्ण करेल. कृपा करून त्यांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाऊ नका. माझ्या मित्राने पोलिसांना इशारा केला, पण ते तर ते परत जीपमध्ये बसून निघून गेले. माझा मित्र म्हणाला की आपण आतमध्ये बसून बोलूयात. असं म्हणून तो घराच्या आतमध्ये आला आणि त्याच्यामागे मी आणि कृतिका आलो. पण यावेळी माझा मित्र माझ्याशिवाय कृतिकाशी बोलला आणि म्हणाला की मी विक्रमला आधी सांगितले होते की जर तू मध्यम मार्ग स्वीकारलास तर तुझी अडचण दूर होईल. काय आहे, मी पैशाच्या बाबतीत खूपच नीच माणूस आहे. मी माझं नुकसान कधीच करून घेणार नाही. तो त्याची सवय अगदी नम्र नम्रपणे व्यक्त करत होता. कृतिका म्हणाली की तुम्ही सांगा विक्रमला काय करायचं आहे. माझा मित्र कृतिकाला डोक्यापासून पायापर्यंत निहाळत होता. मला असं वाटत होतं माझ्या शरीरात रक्ताऐवजी आता आग वाहत आहे. मग तो म्हणाला, विक्रमने तुम्हाला सांगितलं नाही का मी काय अट सांगितले आहे? कृतिकाने मान हलवतच नकार दिला. माझा मित्र म्हणाला, तुम्ही जर मनावर घेतलं तर तुमच्या नवऱ्याचं कर्ज मिटू शकतं. असं म्हणून तो कृतिकाच्या जवळ येऊ लागला, पण मी मध्येच आलो. माझ्या मित्राला हातानेच मी मागे केलं आणि कठोर शब्दात म्हणालो, माझी बायको असं काही करणार नाही. तू आता इथून निघून जा आणि तुला जे करायचं आहे ते कर. मला पोलीस पकडून नेऊ दे, नाहीतर फासावर चढू दे नाहीतर फासावर चढू दे. माझं बोलणं ऐकून कृतिका रडू लागले आणि म्हणाले की विक्रम, तुम्ही आहे तर मी आहे. मला त्यांना विचारू द्या नेमकं काय काम आहे. मी तिला म्हणालो, तुला नाही माहीत, हा माणूस जे म्हणत आहे ते काम मी तुझ्याकडून कधीच करून घेऊ शकत नाही. कृतिका म्हणाली, मी कधीच तुम्हाला तुरुंगाच्या आड बघू शकत नाही. तेवढ्यात माझ्या मित्राने कृतिकाला आपली अट सांगितली. ते ऐकून कृतिका माझ्या मित्राकडे डोळे मोठे करून बघू लागली.
त्यानंतर तिने माझ्याकडे बघितलं तर मी शरमेने मान खाली घातली. त्यानंतर कृतिका पळतच दुसऱ्या रूममध्ये निघून गेली. माझा मित्र म्हणाला की जर तुझ्या बायकोला ही अट मान्य असेल तर मला लवकर सांग, नाहीतर मी पोलिसांना बोलावेन. असं म्हणून तो घराच्या बाहेर निघून गेला. दोन तास झाले तरी कृतिका रूमच्या बाहेर आली नाही. त्यानंतर ती जेव्हा बाहेर आली तेव्हा तिने रडून रडून आपले डोळे सुजवले होते. ती माझ्याजवळ बसली आणि म्हणाली की तुम्ही तुमच्या मित्राला हो म्हणून सांगा. मी आश्चर्याने तिच्याकडे बघितलं. मला कृतिकाकडून अशा उत्तराची अजिबात अपेक्षा नव्हती. मी तिला म्हणालो, कृतिका, मी हे अजिबात सहन करू शकत नाही. तू आता माझी परीक्षा बघू नकोस. त्यावर कृतिका म्हणाली, मी तुम्हाला जेलमध्ये बघू शकत नाही आणि तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जेलमध्ये गेल्यावर माझं काय होईल? तसेही मी या घरात असुरक्षितच राहणार आहे. कृतिकाचं बोलणं ठीक होतं, पण मी जेलमध्ये गेलो तर माझ्या पाठीमागे तिच्यासोबत काही पण होऊ शकत होतं. ती कसं काय स्वतःला वाचवू शकत होती? तरी देखील हे सर्व करण्यास माझं मन तयार होत नव्हतं. मी कसं काय माझ्या बायकोला या दलदलमध्ये ढकलणार होतो? मी माझ्या प्रतिष्ठेला झोपी लावलं होतं आणि ही एका पुरुषासाठी खूप अवघड गोष्ट होती. मी माझ्या मित्राला फोन करून सांगितलं की मला ही अट मान्य आहे आणि हे ऐकून त्याला खूप आनंद झाला आणि म्हणाला की तू योग्य वेळी योग्य निर्णय घेतला आहेस. दुसऱ्या दिवशी त्याने आपल्या ड्रायव्हरसोबत एक शाही ड्रेस माझ्या बायकोसाठी पाठवला होता आणि तो ड्रेस घालून तिला त्या ड्रायव्हरसोबत एका हॉटेलमध्ये जायचं होतं. मी माझा विचार बदलला आणि कृतिका गेल्यानंतर मला खूप अस्वस्थ वाटत होतं, म्हणून मी पळतच हॉटेलमध्ये पोहोचलो. माझ्या मित्राच्या ड्रायव्हरने काही ॲडव्हान्स पैसे मला दिले होते. मी त्यांच्या शेजारचीच रूम घेतली आणि गॅलरीतून उडी मारून आतमध्ये डोकावून पाहिलं तर माझी शुद्ध हरपली. माझी बायको माझ्या मित्राच्या कुशीत हसून बोलत होती की मला तर वाटलं होतं आता आपण दोघे पुन्हा कधीच भेटणार नाही, कारण विक्रम हा एक खूप निष्ठावंत व्यक्ती आहे. म्हणूनच मला एक समजूतदार आणि चांगली बायको होण्याचं नाटक करावं लागलं, म्हणजे त्याला माझ्यावर संशय येणार नाही. त्यावर माझा मित्र म्हणाला, बघितलं का माझं डोकं, मी त्याचे सर्व पैसे आणि बायको दोन्ही हडप केलं. त्या मूर्खाला वाटतं की त्याने माझं नुकसान केलं आहे. खरं तर असं काही नाही. मला आठवू लागलं की माझा मित्र जेव्हा पार्टनरशिप करण्यासाठी माझ्याकडे आला होता तेव्हा माझ्याकडे चांगली रक्कम होती. फॅक्टरी त्याची होती, पण पैसे मी लावले होते. आम्ही लाखो रुपयांचे कपडे खरेदी करून फॅक्टरीच्या गोदामामध्ये ठेवले होते, म्हणजे लवकरात लवकर आम्हाला लहान मुलांचे गारमेंट्स तयार करून नफा मिळवता येईल. माझ्या मित्राने मला मोठे मोठे स्वप्न दाखवले होते, पण एका रात्री मी झोपेत असताना त्याचा फोन आला आणि म्हणाला की विक्रम, फॅक्टरीच्या गोदामाला आग लागली आहे, तू लवकर तिथे ये. जेव्हा मी तिथे पोचलो तेव्हा पूर्ण गोदाम जळून खाक झालं होतं. माझा मित्र रडतच माझ्याजवळ आला आणि म्हणू लागला की सगळा माल जळून खाक झाला आहे, तुझं तर आता दिवळच निघाला आहे, सगळा माल तुझ्याच पैशाचा होता.
तू आता रस्त्यावर आलाय. त्यावेळी माझी परिस्थिती अशी होती की मी बेशुद्ध येऊन खाली पडलो. माझ्या छातीत दुखत होता. माझा मित्र मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. मला हा धक्का सहन झाला नव्हता. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा कृतिका माझ्या शेजारी बसून रडत होती. ती म्हणाली की मी तुमच्या हॉस्पिटलचं बिल माझे सर्व दागिने विकून भरलं आहे. आता तुम्ही पूर्णपणे ठीक होताल. माझी तब्येत जरा बरी झाली होती. तेच माझा मित्र माझ्या घरी मला भेटण्यासाठी आला आणि म्हणाला की जो माल जळाला आहे त्याच्या व्यतिरिक्त मी सत्तर लाखाचा माल उधार घेतला होता. म्हणजे आपल्याला समोरच्या पार्टीची ऑर्डर लवकर पूर्ण करता आली असती. आता तर तो माल देखील जळून खाक झाला आहे आणि तो माणूस आता पैशाचा तगादा करत आहे. मी त्याला म्हणालो, मी एवढी रक्कम कुठून आणू? तर तो म्हणाला, तो विचार तूच कर, कारण हे सर्व नुकसान तुझंच आहे. माझा मित्र आणि माझी बायको मिळून मला धोका देत होते, कारण त्यांनी कबूल केलं होतं की गोदामाला आग लावण्यापूर्वी त्याने सर्व माल बाहेर काढला होता. जो माल जळाला होता तो खराब माल होता आणि हे सर्व त्याने मला फसवण्यासाठी केलं होतं, जेणेकरून त्याला माझ्यासमोर माझ्या पत्नीसोबत मज्जा करता येईल. त्यावेळी माझ्याकडे माझा मोबाईल होता. मी त्यांचा व्हिडिओ बनवला आणि डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये गेलो. पोलिसांनी तो व्हिडिओ पाहून या सर्व गोष्टीची खात्री करून घेतली आणि माझा मित्र आणि जीवापेक्षाही प्रेम करण्या माझ्या बायकोला पोलिसांनी अटक केली. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.